उठली बघा. अरे टेरेसवर आली बघा. हो तुम्हाला दाखवते. पाणी बघा, पाणी कसं पडतंय. गज भरली बघा टाकी. भारी वाटतंय. चल, हे काय. आणि इथून जे पाईप आहे ना, हा पाईप हे आपले वॉशिंग मशीनचा आहे. इथून असा खाली गेलाय तो पाईप. आणि हा पाईप आहे ना हा, तर खाली हे टाकीतलं पाणी जाण्यासाठी घेतलाय. हा कडीपत्त्याचं झाड. ए समोर हा तिकडे खेळतोय, दाखवते. तिकडे खेळतोय. घराचं काम चाललंय, त्या खड्ड्यातनं उतर. समर्थ, हे मोटर बंद कर. बघितलं. हे समर्थ, मोटर बंद कर. आला. आज ह्या टायमाला वरती आली ना तर इतकं छान वाटतंय ना, लय भारी वाटतं खरंच. बघा कसं आलं. अंगातली उष्णताच लय अंगात. समर, समर्थ, हे निखिल, त्याला म्हणा मोटर बंद कर. केलं का? हा, मग बघते. हा, कि कुठपर्यंत भरली दाखव तुम्हाला.
केले पण उगाच वाया जाण्यापेक्षा किंवा पाणी सांडण्यापेक्षा. ते मग अशीच मला म्हणत होता, मम्मी बघून ये. तर मग मी म्हणलं, लय भारी झाले आम्हाला यार, खरंच लय भारी झालं, लय भारी झालं बघा. असे पाठीमागं झाड बघा, नेहमीच्याच व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही. चला, बाय.